जग स्तिमित होईल असाच कुंभमेळा होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत नाशिक येथे कुंभमेळा पूर्वतयारी आढावा बैठक. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणारा कुंभमेळा सुरक्षित, स्वच्छ आणि पवित्र वातावरणात पार पडावा यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील, त्यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. जग स्तिमित होईल असाच भव्य दिव्य आणि संस्मरणीय कुंभमेळा होईल, असे ते म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात सिंहस्थ कुंभमेळा पूर्वतयारी आढावा बैठक पार पडली. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, आमदार, वरिष्ठ अधिकारी तसेच विविध आखाड्यांचे साधू महंत उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी कुंभमेळ्याच्या अमृतस्नान दिनांकाची अधिकृत घोषणा केली. कुंभमेळ्याचे आयोजन आखाडे, साधू महंत यांच्या मार्गदर्शनाखाली होईल, तर शासन सेवक म्हणून सर्वोत्तम सुविधा पुरवेल, असेही त्यांनी नमूद केले. गोदावरीच्या पावित्र्याचे जतन, गोदावरी निर्मळ आणि प्रवाही राहावी यासाठी सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प राबवले जाणार आहेत. नदीत अशुद्ध पाणी जाऊ नये यासाठी निविदा प्रक्रियेचा प्रारंभ झाला. साधुग्रामसाठी कायमस्वरूपी जागा, आखाड्यासाठी कायमस्वरूपी सुविधा उपलब्ध करण्यासाठी शासन जमीन अधिग्रहण करणार आहे. तसेच साधुग्रामसाठी स्वतंत्र रस्ते आणि वाहतुकीचे नियोजन करण्यात येईल. महत्त्वाच्या तारखा: सिंहस्थ ध्वजारोहण 31 ऑक्टोबर 2026, प्रथम अमृतस्नान 2 ऑगस्ट 2027, आषाढ सोमवती अमावस्या, महाकुंभ स्नान 31 ऑगस्ट 2027, श्रावण अमावस्या, तृतीय अमृतस्नान 11 व 12 सप्टेंबर 2027. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले की नाशिक येथे 44 आणि त्र्यंबकेश्वर येथे 53 पर्वस्नानाचे मुहूर्त असणार आहेत. भाविकांनी अमृत स्नानाबरोबर अन्य पवित्र मुहूर्तांनाही मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन करण्यात आले.